नमस्कार मित्रांनो, मी आलेली आहे काळा घोडा कला महोत्सव या ठिकाणी. तर बघा किती सुंदर दिसतंय दक्षिण मुंबईतील काळा घोडा फोर्ट परिसर. हा मुंबईतील भागात दरवर्षी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात साजरा केला जाणारा एक प्रसिद्ध कला आणि संस्कृती उत्सव आहे. 1919पासून सुरू झालेला हा महोत्सव आहे. संगीत, नृत्य, नाटक, हस्तकला आणि खाद्यसंस्कृतीचा एक मोठा वारसा मानला जातो. यामध्ये दरवर्षी लाखो लोक सहभागी होतात. वेगवेगळ्या कलाकृती आहेत, हस्तकला आहे, स्वदेशी वस्त्रे आहेत, नैसर्गिक वस्तूची इथे विक्री केल्या जाते. रस्त्यावर विविध कलाकृती आपण न्याहाळताना दिसतो आणि त्याचं फोटो सेशनसुद्धा करताना आपण अनेक लोकांना बघतो, व्हिडिओ करताना बघतो. शाळेतील विद्यार्थी छानपैकी ते निरीक्षण करून आपल्या नोटबुकमध्ये लिहून ठेवत असतात आणि त्यांना खूपच छान असं वाटतं. त्या वेगवेगळे प्रश्न विचारतात. इथेच काळा घोडा दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण इथे विद्यार्थ्यांनासुद्धा आवडीने फिरताना, बघताना, वेगवेगळे वस्तू निरीक्षण करताना बघतोय आणि वेगवेगळे पदार्थसुद्धा खाताना बघतोय. विद्यार्थी लक्ष देऊन ते बघत आहेत आणि त्यांना खूपच उत्सुकता वाटत आहे. तर अशा प्रकारे इथे आपणाला ह्या चित्रात गाडी दिसत आहे. इथे लोकांना छानपैकी असं एक व्यासपीठ मिळतं आणि उपलब्ध असे प्रेक्षकसुद्धा मिळतात. या चित्रामध्ये मुंबईचं कसं कसं चित्र होतं हे दिसत आहे आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रदेशातील वेगवेगळ्या स्टेटमधून लोक येतात. वस्तू आपल्या हाताने विणलेल्या वगैरे अँटिक पीस वगैरे विकायला ठेवतात. इथे आपणाला महाभारतातील एक असं सुंदर चित्र कलाकृती दिसत आहे. तर ह्यामध्ये महाभारताचं स्लोगन लिहिलेलं आहे आणि ते स्लोगन बघूनसुद्धा खूप मनाला प्रसन्न असं वाटतं. तर मुलं मुली सगळेच ठिकाणचे लोक येऊन इथे दिसत आहे चित्रात फिल्म सिटीचं एक मॉडेल बनवलेलं आहे, कलाकृती मुंबई फिल्म सिटी म्हणून. तर हे सुंदर असं मॉडेल आपणाला दिसत आहे. शूटिंगचं टेक ओव्हर वगैरे अशा प्रकारे मुंबई फिल्मचं. मुंबई मेरी जान असं एक कलाकृती इथे बनवलेली आहे. त्याच्यात अनेक असं माझी मुंबई किंवा अनेक संतांचं, साधू संतांचं, मायानगरी, काय काय मुंबईमध्ये बदल झाले हे सगळं या कलाकृतीत दाखवलेलं आहे. खूपच सुंदर चित्र आहे आणि ह्याचा जो वेगवेगळे चित्र ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. वासुदेव दिसत आहेत, सफाई कामगार दिसत आहेत. अनेक अनेक प्रतिकृती ह्याच्यामध्ये दडलेल्या आहेत आणि त्या चित्रात दाखवलेल्या आहे. या चित्रात मिल्टनने छानपैकी अशी कलाकृती केलेली आहे. त्याला मिल्टनचं छानपैकी दिलेलं आहे. तर आमची मुंबई हे सुद्धा आपण हे स्लोगन बघून इथे वेगवेगळ्या भारतातील वेगवेगळ्या प्रतिकृती, ताजमहल दिसत आहे किंवा आणखी काही त्याच्यामध्ये वेगवेगळे चित्र दिसत आहेत. शेतकरी दिसत आहे, त्याच्यानंतर वासुदेव दिसत आहे आणि चरख्यावर विण करताना दिसत आहेत. म्हणजे जे जे काही आपल्या भारतामध्ये बदल झाले किंवा मुंबईमध्ये बदल झाले, हे सगळं चित्र ह्या प्रतिकृतीत दाखवलेलं आहे. आणि मायानगरी मुंबई कशी आहे आणि आपल्या भारताच्या या ह्याच्यामध्ये मुंबई किती महत्त्वाची आहे, माझी मुंबई असं म्हणून ती प्रतिकृती तयार केलेली आहे. तर भारताची शान मुंबई ही आहे, हार्ट ऑफ the Mumbai अशा प्रकारे ते हार्टच्या चित्रामध्ये वेगवेगळे चित्र काढलेले आहेत. या प्रतिकृतीमध्ये खूपच सुंदर असं प्रतिकृती.